त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशेचा बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आणि समालोचकांना दोनशेचा बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सात मागे ठेवला, आठ सुटण्यासाठी सज्ज.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील आठ सुटला. आठ मध्ये सुंदर अशी लढत चालली. एकामुळे दुसऱ्याचा मात्र झाला, तिसऱ्याचा लाभ झाला. कोण होतं या ठिकाणी? अतिशय सुंदर. तात्या आता कितवा सोडताय? फोन करा वरती. गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न ओम साईराज मोहिते तरडगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
भाऊसाहेब ज निकाली पंत भाऊसाहेब कटके, शेखर रामदास कटके, रणजित मारुती गिसरे, संतोष मारुती गायकवाड, अजित शांताराम कटके, संतोष उत्तम कटके, पांडुरंग रामदास गिसरे आणि शिवाजी विश्वास कटके हे निकाली पंत आहे. आपण निकाली पंतासाठी थांबायचंय.
सागर गिसरे आपण स्टेजवरती.